ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधूनो, मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. शेतकरी बंधूनो, आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये अतिशय महत्त्वाचा आणि सगळ्यांच्या स्वयंपाकघरात असणारा पदार्थ म्हणूया तो म्हणजे धणे आणि धणा पावडर. आपल्या पदार्थांची चव वाढवणारी धणा पावडर धण्यांपासून तयार होते, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. धण्याची शेती करताना अतिशय मोठ्या प्रमाणात उत्पादन घेऊन उत्पन्न अनेक जण मिळवतात, पण आपल्याकडे खानदेशाचे एक प्रगतशील आणि प्रयोगशील शेतकरी आज आहेत ज्यांनी धणे शेतीची लागवड अतिशय सेंद्रिय पद्धतीनं केलेली आहे आणि त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन घेऊन उत्पन्न मिळवलेलं आहे. बरेच म्हणूया आपण त्याचे सत्कार सुद्धा झालेले आहेत, त्यांना खूप पुरस्कार मिळालेले आहेत, ठिकठिकाणी मार्गदर्शनासाठी त्यांना बोलावलं जातं. तर एकूणच सेंद्रिय पद्धतीनं धणे लागवड तंत्रज्ञान कशा पद्धतीनं ते करतात आणि इतरांसाठी ते कसं मार्गदर्शन ठरणार आहेत याच विषयाच्या या आपल्या कार्यक्रमामध्ये आपण जाणून घेणार आहोत आणि म्हणूनच आपण आज त्यांना निमंत्रित केलेलं आहे. आपल्यासोबत आज आहेत जिल्हा जळगाव, तालुका रावेर इथल्या मुक्काम पोस्ट गहूखेडा या गावचे प्रयोगशील आणि प्रगतिशील शेतकरी ज्ञानेश्वर पाटील सर. सर नमस्कार, आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
धणे शेतीची लागवड आपण करताय, मात्र या पिकाचं महत्त्व सांगायचं झालं आपल्या इतर शेतकरी बांधवांना तर ते कसं सांगाल तुम्ही?
धने शेती हा म्हणजे कमी खर्चात आणि चांगलं उत्पन्न देणारं पीक आहे माझ्या माहितीप्रमाणे. त्या आणि जमिनीची सुपीकता वाढवण्याकरता अति एकदम उत्तम पीक आहे.
बरं.
त्याकरता शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त त्याकडे वळावं.
कारण रब्बी हंगाम सुरू झाला की खूप मोठ्या प्रमाणात धणे लागवड केली जाते. तुम्ही धणे लागवड करताच आहे, धण्याची शेती करताय सेंद्रिय पद्धतीनं, मात्र हा विचार कसा आला तुमच्या मनात आणि त्याआधी तुमची पार्श्वभूमी काय, त्याआधी तुम्ही काय करत होतात?
आधी काय होतं मॅडम, 20 वर्ष 25 वर्षाच्या आधी आमच्याकडे धने पेरत होते, परंतु ते गावरानी सुगंधित धना होता, तो आता बंद झाला होता. रोग येत होता, किडे मर रोगासारखा रोग येत होता त्यावर, त्यामुळे लोकांनी बंद करून दिला होता.
बरं.
मग काय झालं की मी त्याच्यावर त्याला जीवित केला, म्हणजे थोडं बियाणं होतं गावरानी, त्याला नवीन हे करून मी त्याचा प्रयोग केला आणि तो प्रयोग सक्सेस झाला.
हं.
तर आधी कोरडवाहू पेरत होते, तो जळला जात होता.
हं.
मी आता त्याला पाण्यावर पेरण्याचा प्रयत्न केला तर सोयाबीन झाल्यानंतर त्याला पेरावा लागतो, म्हणजे साध्या भाषेमध्ये हात्या चित्या म्हणतात त्याला, किंवा नोव्हेंबरमध्ये पेरणी करणे योग्य असते.
बरं. अच्छा. पण मग धणे शेतीची लागवड करण्याच्या वेळेस जसं तुम्ही म्हटलात की वेगवेगळ्या प्रकारची बियाणं असतात, तर ते बियाणं शेतकऱ्याने कसं निवडलं पाहिजे आणि त्याच्यावर सुद्धा काही प्रक्रिया वगैरे केली पाहिजे का?
त्या धन्याचं बियाणं हे गावरानी माझ्याकडेच असते, आपल्या घरचंच काम आहे ते, ते बी मार्केटमधून घ्यायची आवश्यकता पडत नाही.
अच्छा.
आणि त्याला पेरणीच्या आधी रायझोबियम आणि आझोटाबॅक्टरसारखं बीज प्रक्रिया करणे महत्त्वाचे असते, कारण त्याला मर रोगाचा जास्त प्रादुर्भाव असतो.
हं. सो जसं तुम्ही सांगितलंत की उत्तम बियाणं तयार करण्यासाठी कशा पद्धतीने त्यावर प्रक्रिया केली पाहिजे ते पण सांगितलं तुम्ही. मात्र त्यासाठी योग्य जमीन असणं सुद्धा गरजेचं आहे. तर मग त्यासाठी कशी जमीन निवडली तुम्ही आणि मग त्याचा सुद्धा फायदा कसा झाला?
त्यासाठी काळी कसदार जमीन महत्त्वाची असते.
बरं.
त्यामुळे काय होते, काळी कसदार जमीन जर असेल तर तिच्यात pH जास्त असतो आणि धने पिकामुळे तो pH maintain होतो आणि जे पुढील वर्षी पीक पेरणार आहे आपण जे पुढच्या हंगामात, ते एकदम अतिउत्तम येते, क्वालिटीचं येते आणि रोगमुक्त येते आणि त्याला म्हणजे चांगलं उत्पन्न येते, जास्तीत जास्त उत्पन्न येते.
अच्छा. हं.
म्हणून ते धन्या पिकाचं महत्त्व जास्त आहे त्या पिकामध्ये.
आणि मग जमिनीची निवड केल्यानंतर पण मग योग्य तो हंगाम काय आहे? म्हणजे कुठल्या हंगामामध्ये तुम्ही ती पेरणी करता जेणेकरून त्यातनं चांगलं उत्पादन मिळतं?
साध्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर हात्या चित्या म्हणजे पितृपक्ष संपल्यानंतर हात्या चित्या लागतो, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जर पेरणी केली तर त्याचं एक ती अति ऐतिहासिक उत्पन्न मिळते, म्हणजे चांगलं उत्पन्न मिळते आणि रोगराईसुद्धा कमी येते.
अच्छा. हं.
बद्दल आल्यानंतर त्याचे फुलं जळताना, म्हणजे जर लेट झालं तर त्याच्यावर बद्दल आलं तर त्याचे फुलं जळले जातात, तर ते तो प्रकार नाही होत त्याच्यामध्ये.
बरं. मग त्यासाठी तो हंगाम महत्त्वाचा आहे जेणेकरून त्यातनं चांगलं उत्पादन मिळेल.
हां, मोसम महत्त्वाचा आहे त्याला पेरणीचा,
मोसम. मग यामध्ये सुद्धा जेव्हा आपण लागवड करतो तेव्हा मग ती अंतर पण असणं, दोन पिकातलं अंतर पण महत्त्वाचं आहे. तर ते धणे पिकासाठी सुद्धा आहे का तसं?
बरोबर, महत्त्वाचं आहे ते. 5 फुटाचे ते आता आधी बैलजोडीने पेरत होतो आपण, पण आता ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करून नवीन लहान ट्रॅक्टर, मिनी ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरनं पेरलं तर त्यामध्ये जे पेरणी यंत्र असते त्याचं 18 इंच अंतर ठेवतो आम्ही आणि दोन पिकातलं अंतर 3 इंच, म्हणजे मिनिमम 2 ते 3 इंच अंतर पिकातलं अंतर ठेवायला पाहिजे.
बरं. हां. अच्छा. हं. मग तुम्ही जेव्हा धणे लागवड करता तर त्यासाठी सुद्धा जसं इतर पिकांसाठी पाण्याचं नियोजन करतात तसंच धण्यासाठी केलं जातं की त्यासाठी वेगळं नियोजन केलं जातं?
बरोबर, महत्त्वाचं आहे.
पाणी महत्त्वाचा विषय आहे धन्याकरता, कारण त्याला जास्त पाणीसुद्धा चालत नाही, कमी पाणीसुद्धा चालत नाही.
हां. हं.
जास्त पाणी झालं तर त्याच्यावरती दडपा पडतो, तो निघला जात नाही. त्यानंतर त्याला वर म्हणजे 1 ते 1.5 इंच वरती पेरावं लागते.
अच्छा.
जास्त खोल पेरल्यावरती त्याची उगम क्षमता मंदावली जाते.
हां.
त्यामुळे त्याला कमी पाण्यात 4 तास फक्त स्प्रिंकलरनं पाणी द्यायला पाहिजे. खालून पाणी त्याला म्हणजे वय भरणं जे म्हणत होतो आपण आधी, ते चालत नाही त्याला.
बरं. हं, हं.
त्याला स्प्रिंकलरनं पाणी द्यायला पाहिजे आणि 4च तास द्यायला पाहिजे. 4 तासाच्या पाण्यामुळे ते पूर्ण हंगाम येतो त्यावर डबल पाणी देण्याची आवश्यकता पडत नाही.
अच्छा. पेरणीनंतर सुद्धा जे लागवड तंत्रज्ञान आहे ते सुद्धा काही वेगळं आहे का? कशा पद्धतीनं खरं तर धण्याची, कारण आपण वापरासाठी म्हणजे इतर शेतकरी आहेत ते असे फक्त पेरून टाकतात आणि मग ती कोथिंबीर येते. मात्र आपल्याला त्यातनं धणे काढायचं असेल तर त्यासाठी कशा पद्धतीने लागवड केली पाहिजे?
ती धने पीक म्हणजे फक्त ते 1 महिन्यापुरतं कालावधीत असते. हे जे असते हे 90 ते 100 दिवस जाते.
हां.
त्याकरता याला पेरणीनंतर त्याला मशागत करावी लागते, म्हणजे बैलजोडीच्या साहाय्याने कोळपणी करावी लागते, तणमुक्त करावं लागते.
हां.
त्यानंतर ते थोडं मोठं झाल्यावर फुलं आल्यावर त्याच्याकरता त्याच्यावरती एक गंधक असते सल्फर म्हणून, त्यामुळे त्याच्यावर करप्यासारखा रोग येत नाही.
अच्छा.
आणि थोडं त्याला सीडलेस होण्याकरता मधमाशीचा जास्त म्हणजे निसर्गाचा समतोल राखण्याकरता आणि सीडलेस म्हणजे परागीभवन म्हणतात त्याला, ते महत्त्वाचं असते या पिकामध्ये.
हं. हां.
तर ते होण्याकरता मधमाशीचा उपयोग जास्त असतो त्याला.
हं.
त्याकरता मी काय केलं आहे की गुळाचं पाणी पानामध्ये जो मसाले पदार्थात वापरता ते पापकन म्हणून असते ते सैदार्क गुलकंद म्हणून त्याला मी एक टाकीमध्ये भिजवतो आणि 2 दिवस त्याला शेतामध्ये पडू देतो.
हां. अच्छा. हां. बरं.
त्यामुळे काय होतं की मधमाशा त्या टाकीच्या भोवती आल्या की मला समजते, त्या मधमाशांना आमंत्रण देतो.
हं.
त्यामुळे त्या टाकीवर दिसल्या की मी त्याची फवारणी करतो पिकावरती.
हं.
त्यामुळे काय होतं की सर्व जंगलातील जे मधमाशा आहे त्या माझ्या शेतात येतात.
हं.
त्या मधमाशा जितक्या आल्या तितकं त्याचं परागीभवन होते आणि सीडलेसचा प्रकार वाढते. त्याकरता मी त्याचा जास्तीत जास्त उपयोग करतो. म्हणजे त्यावर दुसरा असा फवारा काहीच मारत नाही, नैसर्गिक पद्धतीनेच केमिकलचा उपयोग कोणताही करत नाही त्यामध्ये.
अच्छा. हं. अच्छा, म्हणजे अशा पद्धतीनं परागीभवन होण्यासाठी, परागीकरण होण्यासाठी मधमाशांसाठी हा प्रयोग केलाय तुम्ही आणि त्याचा खूप चांगला फायदा तुम्हाला झालेला आहे.
बरोबर. हां, अजून त्याकरता मी अजून मधमाशीच्या पेट्यासुद्धा मागितल्या आहे, त्या पेट्यांचा उपयोग करला आहे.
बरं.
त्यामुळे काय होते की मला मधसुद्धा मिळते त्यातून आणि मधमाशी जास्तीत जास्त माझ्या शेतावर येते आणि त्या मधमाशा आल्यामुळे धने पिकाला सोडा, धने पिकाला तर फायदा होतोच, पण संपूर्ण निसर्गाचा समतोल राखण्याकरता मधमाशी ही महत्त्वाचा विषय आहे.
हां. हं. हं.
कालांतरानं मधमाशी जर संपली तर कोणत्याही पिकाला म्हणजे कोणतंच पीक घेऊ शकत नाही आपण.
बरोबर. हो.
काळाची ही मधमाशीची पालन करणं शेतकऱ्याकरता ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
हं.
आमची माती आमची
एकूणच आपण पाहायला गेलं तर तुम्ही प्रगतशील आणि प्रयोगशील शेतकरी म्हणून काम करताय आणि जेव्हा धणे शेती करत असताना सुद्धा जसं म्हणजे इतर पिकांवर जसे रोग किंवा मग किडींचा प्रादुर्भाव असतो, तसा आणखीन काही वेगळ्या किडींचा याच्यावर प्रादुर्भाव असतो का? आणि त्याचं मग व्यवस्थापन कशा पद्धतीने सेंद्रिय पद्धतीने करता?
त्यावरती आला तर मव्वासारखा आजार येतो.
बरं.
त्याकरता मी दशपर्णी अर्क बनवलेला आहे. 10 झाडांचा पाला त्याला एकत्र करायचा, त्याला 1 महिना 1.5 महिना ठेवायचा आणि त्यापासून दशपर्णी अर्क असतो तो त्याला फवारणी करायचा.
अच्छा. हं.
म्हणजे त्यावर जे जे मव्वा असतो तो क्लिअर होऊन जातो.
अच्छा.
त्याला एकच आजार येतो, मावा. मावा आल्यामुळे त्याचं काय होतं की जे फळ आहे ते त्या पोकळ असलं जाते, तो भरला जात नाही.
हं. हं.
त्यामुळे
आणि मग त्याचा दुरुपयोग पण होतो. शेतकऱ्यांना बऱ्याचदा माहिती नसतं कशा पद्धतीने फवारणी केली पाहिजे. तर मग यासाठी सुद्धा जे प्रात्यक्षिक म्हणूया, प्रात्यक्षिकासह तुम्ही इतरांना पण ते मार्गदर्शन देत असता का?
बऱ्याच लोकांचे फोन येतात किंवा माझ्या प्रेरणेमुळे बऱ्याच लोकांनी तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, जळगाव एरियात धने पेरले.
हां.
त्यांनी मला विचारून विचारून मार्गदर्शनामुळे त्यांनीसुद्धा सक्सेस केले धने आणि त्यांनासुद्धा फायदा झाला.
हं.
ते मला सांगत होते की बा चांगलं आहे, पुढचं उत्पन्न चांगलं येते, जमीनची सुपीकता सुधारते, त्याला थोडा उत्पन्न कमी येते, म्हणजे आपल्या हरभऱ्या पिकापेक्षा थोडंसं हे आहे, पण आज मार्केटच्या हिशोबानं ते परवडलं जातं शेतकऱ्याला.
हं. अच्छा. मुळातच धण्याची जी मागणी आहे आणि धणा पावडर वगैरे ती खूप आहे आणि प्रत्येक म्हणजे पदार्थामध्ये आपण घरगुती तर पदार्थामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये धणा पावडर आपण टाकतोच, त्यामुळे खूप मागणी आहे. इतरही सुद्धा पदार्थांमध्ये त्याचा वापर होतो. पण आता जसं आपण पाहतो की नवीन तंत्रज्ञान खूप विकसित झालेलं आहे, तर मग त्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर सुद्धा तुम्ही तुमच्या धणे शेतीसाठी करता का आणि त्याचा सुद्धा कसा फायदा झालेला आहे तुम्हाला?
बरोबर. महत्त्वाचा विषय आहे तंत्रज्ञान, कारण काळाची गरज आहे.
हं.
आता काय झाला की मजुराचा प्रॉब्लेम असल्यामुळे नवीन ज्ञानाशिवाय पर्याय शेतीला नाही.
हं.
त्याकरता आम्ही नवीन तंत्रज्ञान म्हणजे आधी काय करत होतो आम्ही, धना तयार करताना मजुरांच्या साहाय्याने कापला जात होता. त्यानंतर 10-5 मजूर त्याला ठोकत होते, उपणत होते, गाळत होते, म्हणजे त्याला भरपूर कष्ट होते.
हं.
ते आज मजूर नसल्यामुळे शक्य नाही. त्यावर पर्याय म्हणून मी हार्वेस्टर सारखे नवीन प्रयोग केला आणि तो सक्सेससुद्धा झाला.
हं.
त्या हार्वेस्टरने त्याची कटिंग केली जाते आणि एकत्र गोळा केला जाते. त्यानंतर त्याला पॅकिंग केलं जाते पोत्यामध्ये.
हं.
काही जर आपल्याला छोटं पॅकिंग करायचं असलं, समजा पेरणी करता किंवा हात विक्री करता, त्याची पावडर बनवते, धन्यापासून धना पावडर होते, मसाल्यात वापरला जातो, धना डाळ होते.
हं.
त्यानंतर धन्याचे बरेच फायदे आहे. समजा धन्या जर तुम्ही धना खाल्ला, आता महत्त्वाचा विषय आहे, रात्री जर धने 2, 4, 5 दाणे आपण भिजवून ठेवले आणि त्याच्यामध्ये सकाळी जर ते पाणी पेले तुम्ही उपाशीपोटी, तर तुम्हाला गॅस किंवा जो ताप असतो अंगातला तो सुद्धा कमी होतो आणि डोकं दुखण्यासारखा जो आजार आहे तो सुद्धा त्याच्यामुळे नियंत्रणात येतो.
हो. हं. हो. हं. सर, तुम्ही इतकी वर्ष धणे शेती करतायत. आपण जर आता तुम्ही मगाशी पण म्हटलत की खूप कमी खर्च आहे आणि जास्त उत्पादन आपल्याला मिळतं यात. तर एकरी आपण जर सांगायचं झालं तर यामधला उत्पादन खर्च किती आहे आणि त्यातनं मग उत्पन्न किती मिळतं तुम्हाला?
बरोबर, महत्त्वाचा विषय आहे मॅडम.
त्याला उत्पादन खर्च म्हणजे आता एकरी 17 ते 18 किलो किंवा 20 किलोपर्यंत पेरतात, कारण त्याचा जळण्याचं प्रमाण जास्त असते, त्यामुळे थोडं दाट पेरावं लागते ते.
हां. हं.
तर 20 किलो धने आज 100 रुपये किलो मार्केटमध्ये मिनिमम भाव आहे त्याचा पेरणीचा, त्यामुळे 2000 रुपयाचं त्याचं बियाणं होते. त्यानंतर त्याचे रोटेवेटर मारावं लागते, एकराला 1000-1500 रुपयाचा त्याचा खर्च आहे, 1500-1600 रुपये.
हं.
त्यानंतर पेरणीचा 500-700 रुपये खर्च. आणि त्याला मटेरियल जर दिलं तर चांगलं आहे, पण नाही दिलं तरी चालते, कारण त्याला आपण जैविक करतो, दिलं तरी काही हरकत नाही, पण आम्ही जैविक असल्यामुळे मी त्याला कोणतंही रासायनिक खत देत नाही, त्याच्यामुळे मी त्याचा वापर केलेला नाही.
हं. हं. अच्छा. नाहीये. मग कशा पद्धतीने तुम्ही त्याचं खत व्यवस्थापन करता? कारण ते पण महत्त्वाचं आहे चांगलं पीक येण्यासाठी.
त्याकरता मी जैविक प्रोडक्ट आहे प्लॅन्टोपिस्टिप, म्हणजे ते जैविक आहे.
हां.
आज त्याचा वापर एक वेळा लहान असताना करतो थोडा, आणि जे जीवामृत आहे त्या जीवामृताचा वापरसुद्धा मी त्यावरती करतो,
बरं. बरं. हां. हां. बरं. म्हणजे जीवामृत चा आणि इतर जैविक जे आहेत पदार्थ त्याचा वापर करून तुम्ही ते खत व्यवस्थापन करता.
त्याचाच वापर केला. हो.
तुम्ही ज्या पद्धतीने एवढ्या मोठ्या प्रमाणात ही शेती करताय, तर यामध्ये सुद्धा जसं तुम्ही शेती करताना जसं तुम्ही पहिलं पण म्हणालात, की मजुरांची पण कमतरता असते.
हां.
तर मग आंतरमशागत असेल किंवा मग तण व्यवस्थापन असेल, तर ते धणे शेतीमध्ये सुद्धा गरजेचं आहे. कारण ते कसं करता मग तुम्ही?
धने शेतीमध्ये अत्यंत कमी खर्चात शेती होणारी, त्याचं कारण मूळ तेच आहे की धन्यामध्ये एकच धाव पाणी दिल्यामुळे त्यामध्ये तण होत नाही, आणि झालंच तर एकच वेळा होते आणि नंतर त्याच्यात घुसलंसुद्धा जात नाही तो मोठा झाल्यामुळे, त्यामुळे त्याला डबल निंदणीची का गरज पडत नाही, म्हणजे तणाची आवश्यकता नाही, तण येतच नाही, उगवलंच जात नाही.
अच्छा. बरं. अच्छा. हं, हं. म्हणजे तो एक फायदाच आहे.
तो एक फायदा आहे. मजुरांची कमीत कमी मजूर लागतं त्याला.
अच्छा. मग यासाठी जसं तुम्ही म्हणता, की म्हणजे धणे जी आहे, धण्यासाठी जी पूर्ण तयार होण्यासाठी हा कालावधी किती लागतो? कारण ते पण फार गरजेचं आहे.
बरोबर
कारण फळ म्हणजे फुलधारणा आणि मग फळधारणा जी झाल्यानंतर ते परिपक्व झालेलं आहे, हे सुद्धा बऱ्याचदा आपल्याला ओळखता येत नाही आणि त्यात सुद्धा नुकसान होण्याची फार शक्यता असते. तर मग ते कसं करायचं व्यवस्थापन?
बरोबर, महत्त्वाचं विषय. धने पेरल्यापासून 90 ते 100 दिवसानंतर, आधी 20-25 दिवसाचे झाल्यानंतर त्यावरती एखादी समजा जीवामृताचा फवारा मारला म्हणजे त्याची वाढ होते, म्हणजे ग्रोथ होतो त्याचा.
बरं. हं.
त्यानंतर समजा फुलाच्या अवस्थेमध्ये असताना त्यावरती गंधकसारखा, म्हणजे गंधक जे 25 रुपये किलो आहे स्वस्त, त्याच्यामुळे करपा येत नाही, ते सुद्धा मारावं लागते.
अच्छा.
ते फुलं येण्याच्या आधी मारावं लागते थोडं फुल दिसल्यानंतर.
हां.
नंतर मग मी सांगितल्याप्रमाणे गुळाचं पाणी आणि ते करावं लागते. दुसरी गोष्ट, 90 ते 100 दिवसानंतर तो परिपक्व झाला, हे त्याचे पानं पडले जातात आणि पर्णगुच्छ येतात त्याला सर्व असे, म्हणजे पूर्ण शेतात असं लालपणा वाटतो किंवा आपल्याला संपला लाल धणे होता.
हं. अच्छा.
नंतर मग त्याचा कलर पिवळ्यामध्ये उपयोग दिसतो आपल्याला, आणि परिपक्व झाल्यानंतर 90 ते 100 दिवसाने त्याचे काढणीस तयार होते ती,
हां. अच्छा. आणि तेव्हाच ती काढणी आपण केली पाहिजे.
योग्य असते ती,
हां, म्हणजे तो रंगबदल जो आहे तो पण ओळखता आला पाहिजे आणि पानगळती होते ती एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर मॅडम तो जास्त टिकवण्याकरता धना असं पीक आहे, सर्व पिकांना कीड लागते, धना असं पीक आहे.
हां.
आज जर घेतलं, आता मागच्या वर्षाचे धने माझ्याकडे आतापर्यंत आहे, म्हणजे 1 वर्षानं 1.5 वर्षानं जरी विकलं तिच्यात कोणत्याही प्रकारचं कीड पडत नाही.
अच्छा. हो.
आणि पडलं तर फार फार तर ते जे बारीक मच्छर असतात त्यावर एक क्लोरोसारखं मारलं त्यामुळे पोत्यांवरती तर त्यात नष्ट होऊन जातात ते.
हं.
त्याच्यामुळे दुसरा पीक कोणी म्हणजे दुसरा काही कीड येत नाही त्यावरती.
हं. मग यासाठी सुद्धा म्हणजे जसं तुम्ही आधी सांगितलत, की आधी वेगळं पीक घेता आणि त्यानंतर मग धण्याचं पीक घेता आणि मग त्याच्यासाठी सुद्धा पूर्व मशागत, मग त्यानंतर आंतरमशागत या सगळ्या गोष्टी झाल्याच.
बरोबर
पण नंतर पण जसं काढणी झाल्यानंतर सुद्धा बाजारात ते पोहोचवण्यासाठी बाजारपेठ कशा पद्धतीने उपलब्ध होते आणि त्यासाठी तुम्ही कसं नियोजन करता?
बरोबर, महत्त्वाचा विषय आहे तो. पिकलं ते विकलं पाहिजे, स्वतः विकलं पाहिजे.
हां.
तर मी त्याकरता काय केलं की माझं पॅकिंगसुद्धा केलं आहे, त्यावर मी ते नाव दिलं आहे माझं आणि त्याच्यावर ॲड्रेस दिला आहे. त्यामुळे काय होतं की मला फोन येतात की मला इतके धने पाहिजे पेरणी करता. त्यानंतर कर्नाटकसारख्या राज्यामध्ये धना पिकाला, हे जे गावरानी धना पीक आहे माझं, याला माझी जास्त मागणी आहे.
अच्छा. बरं.
हायब्रिड धान्याचं घेत नाही तिथे, तर ते पेरता आणि कोथिंबीरचा उपयोग करता, त्यामुळे जास्तीत जास्त माझाच धना जातो तिथं.
हं.
तर मग ते पोत्यात 50 किलोचं पॅकिंग करतो मी आणि ते व्यापारी येतात इथे किंवा फोनवर पण पुण्याचे व्यापारी ते सांगता, व तुम्ही इतका माल लोड करून द्या, मी इतकं पेमेंट टाकून देतो.
बरं.
तर मी त्यांना ते डायरेक्ट पोच पाठवतो.
हं. हं.
किंवा कोणी असे किरकोळ विक्रीवाले आले तर किलो 2 किलो, किंवा कुठे समजा आता कृषी विज्ञान केंद्राने मागे स्टॉल कार्यक्रम असतो, त्याच्यामध्ये स्टॉल लावायचा, तिथे विक्री केली जाते.
हं.
तर अशा प्रकारे त्याची नियोजन केलं जाते, विक्रीचं नियोजन.
हं. अच्छा, म्हणजे ते सुद्धा बाजारपेठेमध्ये नेण्यासाठी संपूर्ण विक्री व्यवस्था जी आहे ती सुद्धा व्यवस्थित पाहिली जाते.
त्याला म्हणजे मागच इतकी आहे की त्याला काही बाजारात जायची गरज नाही, ॲटोमॅटिकच आपल्याकडे व्यापारी प्रवृत्त होता घेण्याकरता.
हं. हं.
आमची माती आमची माणसं.
गावठी धणे आहेत त्याला जास्त मागणी आहे, अगदी म्हणजे दक्षिण भागातल्या राज्यातनं सुद्धा मागणी आहे.
जास्त मागणी आहे त्याला.
हां, तर मग त्यासाठी सुद्धा तुम्ही जी बी आहे ते बी पण कशा पद्धतीने समजा तुम्ही काढणी झाली मग ते बाजारपेठेत दिले तर पुढच्या वेळेस पुन्हा त्याची लागवड करण्यासाठी, पेरणी करण्यासाठी सुद्धा तुम्ही धणे ठेवता, मग त्यासाठी सुद्धा कशा पद्धतीने ती प्रक्रिया करून ठेवता?
बरोबर आहे, महत्त्वाचा विषय आहे तो. आम्ही जे धन्याचं पेरण्याचं बियाणं आहे त्याला वाळू घालतो 4-5 वेळा, त्याला जास्तीत जास्त वाळावं लागते, कारण त्याच्यातला मावचर कमी करावं लागते.
हां. हां.
तर म्हणजे 5-7 दा ऊन द्यावं लागते त्याला, ऊन म्हणजे साध्या भाषेत वाळू घालावं लागतं जे बियाण्याचे धने.
हो. हां.
आणि त्याला कोणतेही औषध न लावता त्याला निंबोळीचा पाला असतो, आपला निंबाचा पाला जो असतो ना, तो निंबाचा पाला लावून ठेवावा लागतो, म्हणजे तिच्यामुळे कीड कमीत कमी पडते.
हां. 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 अच्छा, मग तिथे सुद्धा कुठल्याही प्रकारचं औषध आणि हे फवारणी करत नाही.
नाही, काही आवश्यक
तर ते लिंबाच्या पाल्यामध्ये पण ते वर्षभर चांगलं राहतं.
चांगलं असते.
यासाठी म्हणजे तांत्रिकदृष्ट्या काही मार्गदर्शन हवं असेल किंवा इतर काही अडचणी आल्या, तर मग तुम्हाला कसं आणि कोणाचं मार्गदर्शन मिळतं?
आता कसं आहे, आधी म्हणजे पाल कृषी विज्ञान केंद्र हे जवळ आहे आमच्या, त्यामुळे तिथले ते शास्त्रज्ञ महेश महाजन सर आहे, वेळोवेळी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असता, मी पण त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो.
हां. अच्छा.
काही कार्यक्रम असला ते असला मला मार्गदर्शन करता, शेतावर येता, व्हिजिट देता.
हं.
आणि धने पिकाबद्दल त्यांनी मला जास्तीत जास्त म्हणजे सेंद्रिय शेतीकडे वळण्याकरता प्रवृत्त केलं.
हां.
तसेच कृषी विभाग महाराष्ट्र शासनाचा जो सावदा मंडल अधिकारी आहे, ते इथले गायकवाड साहेब आहे, तालुका कृषी अधिकारी आहे, हे वेळोवेळी माझ्या शेतावर येता, व्हिजिट देता.
हं.
मागे माझ्या शेतावर ते आयुक्त मॅडमसुद्धा आल्या होत्या, नाशिकच्या कृषी आयुक्त, त्यांनीसुद्धा तालुका जिल्हा कृषी अधिकारी 2-3 वेळा येऊन गेले.
अच्छा. हं.
त्यांनीसुद्धा मला चांगलं मार्गदर्शन केलं की बा तुम्ही हे चांगला उपक्रम राबवताय बा शेतीत म्हणजे उत्पन्नावर आधारित खर्च कमी, सरकारचं म्हणणं आहे की बा उत्पन्न वाढवा आणि खर्च कमी करा, त्याकरता हे प्रेरणादायी आहे बा असं त्यांचं म्हणणं आहे, शासनाचं म्हणणं आहे की बा तुम्ही जे करताय हा मार्ग अवलंबन हा बरोबर आहे, योग्य आहे बा.
हं, हं. अच्छा. हं, हं. हां. आणि तुम्ही जे धणे शेती केलेत आणि त्यात एवढं मोठं नाव कमवलंय, त्यासाठी विविध स्तरावर तुम्हाला वेगवेगळ्या पुरस्कारांनी सुद्धा सन्मानित करण्यात आलं, तर त्याविषयी सुद्धा सांगा, कारण ती प्रेरणा इतर शेतकऱ्यांना सुद्धा खूप चांगल्या प्रकारे मिळणार आहे.
कसं आहे मॅडम, शेती करताना आपण जसं नोकरी करतो तसं बा नोकरीत आपण कंटिन्यू बा असतं की आपण नोकरी म्हणजे मनापासून केली पाहिजे, बा उठले म्हणजे चाललं.
हं.
तसं शेती असा व्यवसाय आहे की आपल्या मनापासून केली पाहिजे, जिद्द धरली पाहिजे की आपण आता याच्यात पुढचा प्रयोग करू.
हं.
म्हणजे जितकं प्रयोगशील राहीन तितकं शेतकऱ्याला किंमत येते.
अच्छा.
पुरस्कार म्हणजे असं की काही व गेल्यानं पुरस्कार घेतला त्याला काही किंमत नाही.
हं.
पुरस्कार म्हणजे आपली कोणती पार्श्वभूमी नसताना त्या आपलं नाव आलं पाहिजे. मला एकेका अजूनपर्यंत माहीत नसतं की माझं नाव आलं. मला एक दिवसाच्या अगोदर फोन येतो की बा तुम्ही अशा अशा ठिकाणी या, तुमचं नाव इथे आलं आहे.
हां.
मला पेपरला आहे ते मला दुसराच सांगतो की बा तुमचं नाव तिथे प्रोव्हाइड केलं आहे बा.
अच्छा.
तर म्हणजे माझ्या कामाची पावती म्हणून मग कृषी विभाग, केंद्र सरकारचे जे KVK आहे त्यांनी जास्तीत जास्त माझ्या कामाचा प्रसार केला, त्यामुळे मला आज तो पुरस्कार प्राप्त करण्याचा योग मिळाला.
हं, हं. वाह! म्हणजे प्रामाणिकपणे तुम्ही तुमचं काम करताय आणि ते काम केल्यानंतर निश्चितच हो, हो, हो.
शेती पुरस्कार मिळावा म्हणून मी शेती केलेली नाही.
हां.
मला एक प्रामाणिकपणे माझा हेतू शुद्ध आहे की आणि महत्त्वाचा विषय आहे, माझे एक महत्त्वाचा विषय आहे शेतकऱ्यांकरता, शेती ही निष्ठा, कृषी हीच प्रतिष्ठा.
क्या बात!
हे जर आपण ठेवलं तर आपण नक्कीच शेतीत यशस्वी होऊ शकतो आणि काळाचीही गरज आहे.
हं. नक्कीच, नक्कीच.
आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी जास्तीत जास्त जितकी वापरता येईल तितकी वापरायलाच हवी, कारण मजुरांच्या अभावे या जुन्या गोष्टी ह्या शक्यच नाही आता त्यामुळे शेती करणे.
हं, हं. हं. एकूणच एवढा मोठा फायदा आपल्याला होतोच आहे. मात्र आणखीनही धणे शेतीचे काही फायदे आहेत, ते काय सांगाल तुम्ही?
हां, महत्त्वाचा विषय सांगितला मॅडम तुम्ही की धना शेती ही इथली महत्त्वाची आहे की आता तुम्ही योग्य उत्तराकडे घेऊन आलं मला.
हं.
धने शेती पेरल्यामुळे काय होते, आधीपासून सांगतो मी तुम्हाला. मी सोयाबीन पेरतो.
हां.
सोयाबीन पेरल्यामुळे काय होते की सेंद्रिय कर्ब वाढतो, युरिया पोटॅशसारख्या नत्राच्या गाठी वाढतात आणि मग त्यामुळे धना पिकाला मला तुम्ही जे विचारलं की त्याला तुम्ही रासायनिक खत का देत नाही, तर त्या सोयाबीन पिकामध्ये ज्या गाठी असतात तेच ओरिजिनल रासायनिक खत असते, त्यामुळे धने पिकाला फायदा होतो.
हां. हां. अच्छा.
धने पीक पेरल्यामुळे काय होते की जमीन फाटली जाते, ती मॉइश्चर होते आणि तिच्यामुळे पुढचं जे पीक आहे केळी, केळी मी जैन टिश्यू कल्चरची माझी 20-25 हजार रोपं असतात, 20-25 हजार पिलबाग असतो, 40,000 केळी करतो मी.
हं. हं. हं.
अजून बरेच प्रयोग केले मी, कटुलेसारखं पीक घेतलं.
हं, हं.
ते जे केळी लावली की त्यावर आज भयानक आजार आला आहे महाराष्ट्र राज्यात, शिगाटोका करपा म्हणून.
हं. हां.
आमच्या रावेर तालुक्यात इतका परेशान आहे त्याच्यामुळे की हजारो हजार रुपयाचे औषधं मारून लोक केळी उपडून फेकून देत आहे.
हां, हां.
तर त्यावर मी एकमेव असा शेतकरी जळगाव जिल्ह्यातला की मी आजपर्यंत करपा आणि CMA माझ्या शेतात नाही आणि त्यावर उपाय म्हणजे त्याच्यावर फवारासुद्धा मी मारलेला नाही.
वाह!
तर त्याचं कारण आहे धना.
अच्छा.
मूळ कारण म्हणजे धना. माझा धना पेऱ्याचा जे उद्देश आहे माझा ते उत्पन्न कमी होऊ द्या पण त्याचा फायदा जास्त आहे.
हं. अच्छा.
म्हणजे धन्या पेरल्यामुळे काय होते की पुढचं जे पीक आहे तर मी एका एक्सपोर्ट क्वालिटीची केळी बनवतो, कलर चकाकी येते, त्यानंतर दुरीसुद्धा घेऊ शकला आणि तिसरा खोळवासुद्धा मी जळगाव जिल्ह्यात सक्सेस केला आहे 20-22 चिरास.
हं, हं. हं.
म्हणजे हे साधी गोष्ट नाही आहे.
बरं, बरं. हां.
पहिली गोष्ट म्हणजे माझी जी जमीन आहे इतकी खराब आहे, म्हणजे नापीकसारखी जमीन आहे, pH भरपूर आहे तिच्यात. तिच्या आधी बरेच लोक तिथून केळी लावणी सोडून दिली.
म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही तो प्रयोग केलेला आणि तो खूप यशस्वी झालाय. पण आता आणखीन तरुण शेतकरी तुमच्यासारखेच धणे शेतीकडे वळण्यासाठी त्यांना काय मार्गदर्शन कराल किंवा काय संदेश द्याल?
त्यांनी जास्तीत जास्त सोयाबीन म्हणजे जास्तीत जास्त सेंद्रिय कसा वाढेल, केळी पीक लावणाऱ्यांकरता माझा महत्त्वाचा विषय आहे की ज्यांनी कपास सोयाबीन आहे, तूर आहे किंवा उडीद मूग आहे, द्विदलवर्गीय पिकं जर पेरली त्यापासून युरिया पोटॅशच्या गाठी तयार होतात आणि पुढचं पिकाला पाला पडतो, तिच्यामुळे मॉइश्चर होते.
अच्छा. हं. हं.
कारण जमीन आता ह्याच रासायनिक खताने संपूर्ण नष्ट होण्याच्या मार्गावर आहे.
हं.
आपण पुढच्या पिढीला जी जमीन देणार आहे ती जर समजा आपण रासायनिक खताने दिली तर पुढची पिढी आपल्याला नक्कीच शिव्या घालणार आहे किंवा तुम्ही आम्हाला जमीन काहीच कामाची दिली नाही.
हं.
आपण पैलवान करून जमीन दिली पाहिजे, म्हणजे पुढची पिढीला चांगली जमीन द्यावा असा माझा उद्देश आहे.
क्या बात! हं. निश्चितच. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं खूप मोठा म्हणूया आपण धणे शेतीमध्ये सर उत्पादन आणि उत्पन्न खूप मोठ्या प्रमाणात कमवत आहेत. त्यासोबतच पुढच्या पिढीचा विचार करून सेंद्रिय पद्धतीनं अशा पद्धतीनं शेती करून त्यांनी खूप प्रगती साधली आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं जर शेती केलीत आणि अशा पद्धतीने धणे शेतीकडे वळला तर निश्चितच आपली सुद्धा प्रगती साधू शकाल. सर, तुम्ही इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीतर्फे आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.